श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, या शुभ दीपावलीच्या तुम्हा सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. स्वामी माऊलीच्या कृपेने तुमच्या घरी सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद, ऐश्वर्य नांदो हीच स्वामी महालक्ष्मी चरणी प्रार्थना. देव म्हणतात, बाळा, आज मी माता लक्ष्मीच्या रूपात तुझ्या घरात प्रवेश केला आहे. तो प्रत्येक दीप लावताना त्याच्यात तुझी इच्छा प्रगट कर आणि ती पूर्ण होणारे आशीर्वादही प्राप्त कर, कारण काही काळातच चमत्कार होणार आहे. तो तुला मिळणार आहे. तुझं भाग्य चमकणार आहे. बाळा, आता वेळ होणार नाही, तर तुम्ही अगदी योग्य वेळेवर इथे पोहोचला आहात. हा संदेश तुमच्यासाठीच आहे. हे ऐकत असताना तुमच्या मनात काही इच्छा धरा, ती लवकरच पूर्ण करण्याचे आशीर्वाद मी तुम्हाला देईल. आज मी स्वामी माऊली लक्ष्मी रूपात तुमच्याकडे आलो आहे. या दिवाळीला तुमच्या घरी सुख, समृद्धी आणि आरोग्याचा वर्षाव होईल, आनंदाचा वर्षाव होईल. कधी श्रद्धेने दीपक लाव आणि त्या दीपकाला लावताना मनोमन इच्छा प्रगट कर, कारण इच्छा मी ऐकतो, प्रार्थना मी स्वीकार करतो. बाळा, जेव्हा तू दीप लावशील तेव्हा नुसतं तुझ्या घरातच प्रकाश होणार नाही, तर तो दिव्य प्रकाश तुझ्या संपूर्ण आयुष्याला, भविष्याला उज्ज्वल करणारा असेल. ही रात्र साधी नाही, तर अंधकाराला दूर करणारी पवित्र रात्र आहे. आज जो कोणी माझे स्मरण करेल, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंना स्मरण करून जे कोणी नामस्मरण करतील त्यांच्या त्यांच्या घरी हा दिव्य प्रकाश पोहोचेल. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती स्वीकार असल्यास होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, जेव्हा स्वामी माऊलींचे आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित, आनंदी आणि ऐश्वर्याने परिपूर्ण करू इच्छितात, तेव्हा चमत्कार एका मागोमाग घडू लागतात, होऊ लागतात. हा दिवा तुमच्या आयुष्यात तो दिव्य प्रकाश आणेल ज्यामुळे तुमच्या काही जीवनातील अंधाऱ्या जागा आहेत त्या सर्व काही या लख प्रकाशाने आनंदित केल्या जातील. तिथे तिथे दिव्य प्रकाश पोहोचेल जिथे तुम्हाला काही अंधकारमय वाटत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा अपूर्ण राहिल्या आहेत त्या देखील पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्या जीवनात तुम्ही मागत असलेले ते सर्व काही प्रार्थनेद्वारे तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. कठीण आयुष्यातून संपून जाणार आहे आणि सुखाचा वर्षाव केल्या जाणार आहे. तुम्ही आपल्या कर्माने पुढे पावले टाका. तुमच्या मार्गात मी तुम्हाला यशाने भरेल, तुम्हाला आनंदाने भरेल आणि तुमच्या दिव्य आशीर्वादांना तुमच्याकडे पाठवेल. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. ज्याच्या आयुष्यात तो चमत्कारांची वाट पाहतो, आपले कर्म करत त्या चमत्कारांना स्वीकारण्यासाठी मनोमन तयार होतो, तिथे देव चमत्कार घडवतात. तुमच्या जीवनातून आज अंधकार कायमचा नाहीसा होणार आहे. तुमचे लपलेले शत्रू तुमच्यासाठी कितीही काहीही विचार करोत, कितीही नकारात्मकता दुरून तुमच्या दिशेने पाठवण्याचा प्रयत्न करोत, पण ते सर्व काही माझ्या आशीर्वादाने अडवल्या जाईल, थांबवल्या जाईल. ते तुमच्यापर्यंत कधीही येणार नाही, कारण त्या नकारात्मक ऊर्जेत इतकी शक्ती नाही की तो माझ्या प्रिय बाळाला काही त्रास देऊ शकेल. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात चांगले विचार येतात ते मीच पाठवतो. तुमच्याकडून चांगली कर्मही मीच करवून घेतो. तुम्ही जर चांगल्या कर्मांसाठी, चांगल्या गोष्टींसाठी, चांगल्या बदलासाठी तयार असाल तर आत्ताच होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा. नवीन बदल तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव देणारा, तुम्हाला आनंद प्रदान करणारा आणि तुम्हाला उच्च जीवन देणारा असणार आहे. माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तेव्हा याला पुढील काही मिनिटे ऐकून घे. तुझी प्रार्थना मी स्वीकार करतो. तू जे काही मागत आहेस ते मी मान्य करतो. तू योग्य आहेस हे देखील मी मान्य करतो आणि तुझी प्रार्थना स्वीकार करतो. कधीकधी तुमच्या आयुष्यात काही कठीण आहे असे वाटत असताना, अपयश आलेले असताना देखील तुम्ही माझ्यावरचा विश्वास खूप काही प्रमाणात ठेवता. त्यामुळे तुमचे भविष्य उज्ज्वल आणि खूप काही अशा गोष्टींनी परिपूर्ण केल्या जाते ज्या तुम्हाला अशक्य वाटू लागतात, त्या गोष्टी देखील शक्यतेने पूर्ण करणारे आशीर्वाद मी पाठवतो. बाळा, कधी कधी तुम्ही यशाने भरण्यासाठी जे केलेले प्रयत्न आहे त्यात स्वतःला अपयशी मानता, पण अगदी काही क्षणात देखील तुमच्यासोबत चमत्कारिक गोष्टी घडू लागतात आणि तुमचे अपयश यशात परिवर्तित होते. आणि हा आशीर्वाद देणारा तुमचा दुसरं कोणी नसून भगवंत आहे, परमेश्वर आहे. कारण तुम्ही भगवंतावर, परमेश्वरावर तुमची ठेवलेली श्रद्धा तुमच्या कामी आली आहे. तुम्हीही असे अनुभव कधी घेतले आहे का? जिथे जिथे तुम्हाला काही कमतरता वाटत आहे, जिथे जीवनात अडचण आहे, तिथे देवाने तुमची मदत केली आहे, देव तुमच्या हाकेला धावले आहेत. जर तुम्हीही असे अनुभव घेतले आहेत, केले आहेत, तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये होय मी स्वामींचे शुभ अनुभव घेतले आहे असे टाईप करा. दिव्य शक्ती, पवित्र शक्ती जी स्वामींची आहे, स्वामीमय जीवन जगण्यासाठी स्वामींचे नामस्मरण करत रहा. स्वामींच्या दिव्य मंत्रात श्री स्वामी समर्थ या जपात अत्यंत पवित्र शक्ती आहे, सामर्थ्य आहे. अनेक अडचणीतून मार्ग दाखवणारी ती दिव्य शक्ती आहे जी स्वामींच्या नामात आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारात चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्याकडे पोहोचून त्याचे भविष्य जीवन उज्ज्वल करतो आणि त्याला योग्य मार्ग दाखवून पुढच्या मार्गावर नेतो. जेव्हा तुम्ही पुढच्या मार्गावर जाण्यासाठी तयार असाल तर आत्ताच होय देवा, मी पुढील मार्गावर जाण्यासाठी तयार आहे, सज्ज आहे असे कमेंट करा. बाळा, कधीकधी तुमच्या मनाला काहीतरी दुःख, त्रास होतो, कुणीतरी बोलून जातं आणि तुमच्या मनाला त्या वेदना होतात, तो त्रास होतो. तो सर्व काही आज मी आशीर्वादाने संपवण्यासाठी आलो आहे. तुमचे शत्रू हार मानतील, तुमच्या पुढे येऊन माफी देखील मागतील, तुमचा मान सन्मान वाढेल, तुमची खूप काही इज्जतही केल्या जाईल. जिथे तुम्हाला मान सन्मान मिळत नव्हता तिथे आता अधिक मान सन्मान देण्यात येईल. तुमचे कर्म योग्य पद्धतीने पुढे न्या, कारण तुम्ही योग्य कर्म करत आहात. मी सतत तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. कधी तुम्ही मागितलेले तुम्हाला मिळाले नाही असे मी कधी घडू देणार नाही. तेव्हा शांत राहा, आनंदी राहा. हा उत्सव आहे आनंदाचा, प्रगतीचा आणि पुढील खूप काही शुभतेने भरलेला आहे. या दिवाळीत तुम्ही जी काही इच्छा प्रकट कराल ती पूर्ण होईल. हा दिव्य प्रकाश जो या दिव्यातून निघत आहे तो तुमच्यासाठी सुख, संपन्नता आणि आनंद देणारा आहे. तेव्हा या आनंदाला स्वीकार करा. स्वामींना प्रार्थना करत राहा, कारण स्वामी ती ऐकतात. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्या आत्म्यात सुंदर विचार येऊ लागतील. जेव्हा जेव्हा तुम्ही सुंदर विचार कराल तेव्हा तुमचे जीवनही सुंदर होईल. स्वामी माऊलीच्या नावाने जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्वांच्या, तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात, आरोग्यात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.